श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या सर्व स्वामी भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. कसे आज सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर आपल्याला माहिती आहे दोन हजार चोवीस हे जे साल आहे हे आपला शनिग्रह प्रकट करण्यासाठी अतिशय उत्तम आणि खूप असं छान साल आहे. तर यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, आपला शनिग्रह हा अगदी प्रबळ बनवायचा आहे, जेणेकरून आपल्याला कोणत्याही प्रकारचं दारिद्र्य, दुःख, कसलीही बाधा, कसलीही पीडा, कसलंही आजारपण येऊ नये यासाठी आपल्याला ह्या वर्षात भरभरून अशी सेवा करायची आहे, भरभरून असे उपाय करायचे आहेत, भरभरून असं नामस्मरण करायचं आहे. त्यासाठी आपल्याला हे दोन हजार चोवीस हे साल खूप महत्त्वाचं आहे आणि खूप योग्य असं साल आहे. कारण पहा, भरपूर जणांना खूप तीव्र अशी साडेसाती असते. कितीही प्रयत्न केले, काहीही केले, कितीही उपाय केले तर ती साडेसाती संपता संपत नाही. आणि त्या साडेसातीचा प्रभाव इतका असतो, इतका असतो की त्या माणसाला सळो की पळो करून सोडतो. एकतर जॉब लागता लागत नाही, नोकरी लागता लागत नाही, व्यवसाय होता होत नाही आणि त्यातही जर व्यवसाय झाला तर तो व्यवस्थित चालत नाही, तिथेही भरपूर अडीअडचणी येतात. तो माणूस अगदी रक्ताचं पाणी रात्रंदिवस कष्ट करण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला तिथं काही यश येत नाही. काही ना काही कंटिन्यू अडीअडचणी चालू असतात, कंटिन्यू काही ना काही त्रास त्याला चालू असतात. अनावधानाने असे काही अपघात घडतात, असे काही संकटं त्याच्या जीवनामध्ये येतात की ती त्याला अपेक्षितही नसतात आणि त्या संकटांमधून त्याला बाहेरही पडता येत नाही, सळो की पळो होऊन जातं. अगदी त्याचे काहींचे तर विवाहसुद्धा होत नाहीत, अक्षरशः चाळीस पंचेचाळीस वय होतं तरीही लोकांचे विवाह होत नाहीत. अगदी घरामध्ये पैसा, पाणी, सुख संपत्ती सर्व काही आहे, पण घरामध्ये व्यसनाने अगदी घर करून बसलेलं आहे. व्यसन सुटता सुटत नाही. अगदी कुठं कुठं नेऊन आणतात, काय काय करतात, सर्व शांत्या करतात, ज्योतिषांकडे जातात, ब्राह्मणांकडे जातात, त्याचप्रमाणे वेगवेगळे डॉक्टरही करतात, तरी आजारपण सरता सरत नाही, घराची काही प्रगती होता होत नाही, काय करावं काय नको असं त्यांना होऊन जातं. तर हे सर्व कशामुळे होतं? हे सर्व होतं तर आपलं शनी ग्रह जो आहे हा एकदम कमकुवत असतो. त्याचप्रमाणे शनिग्रहाचं पाठबळ आपल्याला काहीही नसतं, म्हणून आपल्या आयुष्यामध्ये ह्या अडीअडचणी येतात. अगदी लहान लहान मुलं असतात, आपल्याला माहिती आहे, ती इतकी चिडचिड करतात, इतकी किरकिर करतात की त्यांची चिडचिड किरकिर अक्षरशः थांबत नाही. आपण वेगवेगळ्या डॉक्टरांकडे जातो, वेगवेगळ्या प प्रकारच्या नजर काढतो, दृष्ट काढतो, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या शांत्याही करतो त्यांच्या, पण तरीही त्या मुल तो मुलगा किंवा ती मुलगी चिडचिड करायची राहत नाही. मुलं अभ्यासामध्ये त्यांची प्रगती होत नाही. हे सर्व आणि सर्व शनीच्या साडेसातीमुळे होतं. तर आपल्याला शनी प्रक आपला प्रबळ करायचा आहे, एकदम एकदम स्ट्रॉंग बनवायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत, काही उपाय करायचे आहेत. हे जर उपाय आपण आत्तापासूनच स्टार्ट केले, आता फेब्रुवारी चालू आहे, आत्तापासून जर स्टार्ट केले तर आपल्या आयुष्यामध्ये लईत लई एकवीस दिवस खूप झाले, आपला शनी इतका प्रबळ होईल की आपली कोणतीही इच्छा अपुरी राहणार नाही. जे काही आजारपण आहे, जे काही वाईट संकट आहे, जे काही पीडा आहे, जे काही दारिद्र्य आहे, जे काही तुमच्या व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये जे काही प्रॉब्लेम आहे ते जिथल्या तिथं स्टॉप होते. त्यांची जी तीव्रता आहे ती अतिशय मंद अशी होईल आणि तुमची प्रगती, तुमची वाटचाल इतकी मोठ्या प्रमाणात होईल की तुम्हालाच असा प्रश्न पडेल की हे कशामुळे झाले. हे होणार, हे कशामुळे होणार की ज्यावेळेस तुमचा शनिग्रह प्रबळ होणार, ज्यावेळेस तुम्ही मारुतीरायांना प्रसन्न करून घेणार, ज्यावेळेस मारुतीराय हनुमंतराय तुमच्या पाठीमागं असणार, तुमच्यासोबत असणार, ते तुम्हाला प्रचिती देणार, त्यावेळेस तुमच्या आयुष्यात कशाचीही कमी राहणार नाही. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, फक्त सेवा आणि उपाय करायचे आहेत. इतकं केलं तर आयुष्याचं सोनं व्हायला अगदी क्षणही लागणार नाही. तर हे मी तुम्हाला सांगणार आहे आपल्याला काय काय सेवा करायच्या आहेत आणि आजचा पूर्ण व्हिडिओ याच्यावरतीच आहे, म्हणून व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. खूप महत्त्वाची सेवा, खूप महत्त्वाचे उपाय असे मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून मी जे जे छान छान व्हिडिओ बनवणार आहे ते तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या आयुष्याचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला काय करायचं आहे, सर्वात महत्त्वाची सेवा सांगते मी, लक्ष देऊन व्यवस्थित ऐका. आपल्याला काय करायचं आहे, शनिवारच्या दिवशी रुईची पानं, कोणतीही रुई भेटली तर तरीही चालेल, अगदी पर्पल कलरची जी फुलं येतात ती रुई भेटली तरी चालेल, सफेद पांढऱ्या कलरची जर रुई जर भेटली तर अतिशय उत्तम, नाही भेटली तर सफेद भेटू किंवा पर्पल कलरची भेटू, त्या रुईची आपल्याला एकवीस पानं घेऊन यायची आहे. किती पानं? एकवीस पानं आपल्याला आणायची आहे. अगदी अकरापासून अकरा पानांपासून जरी सुरुवात केली तरीही हरकत नाही. अकरा पानं घेऊन या सुरुवातीला, अकरा पानं घेऊन यायची, अकरा पानं घरी आणायची. घरी आणल्याच्या नंतर तुम्हाला त्यावरती फक्त जय श्रीराम काय लिहायचं आहे, पुन्हा सांगते, जय श्रीराम, किंवा एवढं जरी नसेल लिहिता येत तरी फक्त श्रीराम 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 एवढं लिहायचं आहे. ते कशाने लिहायचं, तुमच्याकडे चंदन पावडर असेल ते चंदन तुम्ही गुलाब पाण्यामध्ये मिक्स करा आणि त्याने जय श्रीराम असं प्रत्येक त्या अकरा पानावरती लिहायचे. म्हणजे प्रत्येक एका पानावरती श्रीराम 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 असं प्रत्येक पानावरती लिहायचं आहे. हे लिहून झाल्याच्या नंतर ते व्यवस्थित सुकू द्यायचं आहे. सुकू दिल्याच्या नंतरनं आपल्याला सर्वांना सुतगुंडीचा धागा माहिती आहे. सुतगुंडीचा धागा बघा, कुठंही जर आपण जिथं पूजेचं साहित्य भेटतं तिथं गेलो, कच्चा धागा द्या जरी म्हटलं तरीही देत येतात. काही ठिकाणी कच्चा धागा बोलतात, काही ठिकाणी सुतगुंडीचा धागा म्हणतात. तो असा गोल येतो, गुंडाळून पहा, तो धागा घ्यायचा आहे. तो धागा घेऊन घर घरी यायचं. तो धागा आणला का ते सुईने ते पानं ओवायचे आहेत आणि त्याचा हार तयार करायचा आहे. हा हार तुम्हाला हनुमंत रायाच्या किंवा मारुती रायाच्या मंदिरामध्ये घेऊन जायचा आहे आणि तिथं जाऊन तुम्हाला हनुमंत रायाला किंवा मारुती रायाला तुम्हाला हा हार घालायचा आहे. त्याचप्रमाणे जाताना अजून काय घेऊन जायचं, तर जाताना तुम्हाला मोहरीचं तेल जर भेटलं, मोहरीचं तेल व्यवस्थित ऐका, खूप महत्त्वाचे उपाय, खूप महत्त्वाच्या सेवा आहेत. मोहरीचं तेल घेऊन जायचं, सोबत एक मातीची पंती घेऊन जायची. मातीच्या पंतीसोबतच तुम्हाला काळ्या रंगाचं सुती जे कापड आहे, काळ्या रंगाचं सुती कापड, त्याचं एकदम पातळ असं कापायचं कापड थोडंसं, त्याची छोटीशी वात करायची एवढी अशी, ती वात त्या पंतीमध्ये लावायची आणि ते जे तेल आपण आणलेलं आहे मोहरीचं ते त्या पंतीमध्ये ओतायचं. पंतीमध्ये ओतून तो जो तो जो दिवा झाला तयार, तो दिवा तुम्हाला मारुतीरायाच्या चरणापाशी लावायचा आहे. आणि लावून तुम्हाला जी काही तुमची इच्छा आहे, जी काही तुमची अडीअडचण आहे, कोणतीही कितीही कितीही बिकट तुमची प्रॉब्लेम असो, कोणतीही बिकट समस्या असो, कोणतंही दुःख असो, जे तुम्ही कुठेही बोलू शकत नाही, ते दुःख तुम्ही मारुतीरायापुढं मांडा आणि हात जोडून नम्रतेची विनंती करा. अगदी इतकं कळकळीने, इतकं लहान मुलासारखं हे करा. पार बेंबीच्या डेटापासून तुम्ही मारुतीरायाला सांगा की हे मारुतीराया, माझी ही ही इच्छा आहे, मी ह्या ह्या प्रॉब्लेममध्ये फसलेलो आहे, तुम्ही मला यातून बाहेर काढा, तुझ्या लेकराला तुझ्या चरणाशी घे. असं एकदम आपली आई म्हणून एक लेकरू आईपाशी जसं हट्ट करतं, जसा आग्रह करतं, तसा आग्रह तुम्ही हट्ट तुम्ही मारुतीरायासमोर करा. एक हजार एक टक्का तुम्हाला प्रचिती त्या क्षणापासून येणार. मी सांगते, ही खूप महत्त्वाचा उपाय आहे, खूप महत्त्वाचा. हा जो मी उपाय सांगितला आहे हा खूप आणि खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार तुम्ही पाच गुरु सॉरी पाच शनिवार करू शकता, नऊ शनिवार करू शकता, अकरा शनिवार करू शकता, त्याचप्रमाणे तुम्ही एकवीस शनिवारही करू शकता. तुम्ही फक्त सुरुवात तर करा. माझ्या स्वामी भक्तांना फक्त सुरुवात करा, मनात पॉझिटिव्ह भाव ठेवून करा आणि मनामध्ये हा देव आहे, तो मला प्रसन्न होणार आहे आणि माझ्यासोबत आहे, एवढंच फक्त भावना ठेवा. एक हजार एक टक्का जर नाही पूर्ण झालं तर कमेंट्समध्ये सांगा की ताई नाही झालं, कारण भरपूर असे अनुभव आहेत, भरपूर अशा लोकांचे अनुभव आहेत आणि त्यांना जी काही प्रचिती आले आहे तेच व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे आणि त्याच सेवा तुमच्याही जीवनामध्ये बदल व्हावं म्हणून तुम्हाला सांगत आहे. त्याचप्रमाणे अजून अजून जर घेऊन जायच्या वस्तू जर म्हटलं तर तुम्ही मंदिरामध्ये जाताना काळे उडीद, काळे अख्खे उडीद, तुम्हाला सर्वांना माहिती असेल, काळे अख्खे उडीद जर तुम्ही किराणा मालाच्या दुकानात गेले तिथे जर बोलले तर काळे उडीद द्या, तर ते उडीद देतात. त्याचप्रमाणे काळं मीठही भेटतं, खडा मीठ भेटतं, काळं मीठ, ते मीठही घेऊन यायचं आहे तुम्हाला. आपल्याला सर्वांना माहिती आहे मिठामध्ये निगेटिव्हिटी दूर लोटण्याची आणि पॉझिटिव्ह सॉरी पॉझिटिव्हिटी खेचण्याची ताकद खूप मोठ्या प्रमाणात असते. सॉरी, तर तुम्हाला काय करायचं आहे, ते काळं मीठ आणि त्याच काळं मीठ आणि जे काळे उडीद तुम्हाला सांगितले हेही तुम्हाला प्रत्येक शनिवारी मारुतीरायांच्या चरणी अर्पण करायचे आहे. अगदी चिमूट चिमूट भर अर्पण करायचे आहे, जास्तही नाही. तुम्ही जर पावशेर जरी आणले तरी ते तुम्हाला एकवीस दिवस आरामात जाणार आहेत. अगदी चिमूट चिमूटभर तुम्हाला मारुतीरायांच्या चरणी अर्पण करायचे आहे आणि तुमची इच्छा बोलायची आहे. तिथं जाऊन अगदी लोटांगण घाला, आपण सूर्यनमस्कार जसा घालतो त्याप्रमाणे अगदी हात जोडून लोटांगण घा घाला, तिथं नाक घासा, तिथं डोकं आपटा तीन वेळा हळूहळू आणि तुमची इच्छा बोला. तुमचं लग्न जमत नाही आहे, तुमच्या घरात अडीअडचणी, तुम्हाला जो काही प्रॉब्लेम आहे, समजा तुमच्या दै तुमच्या संसारिक जीवनामध्ये, संसारिक परपंचामध्ये तुम्हाला अडचण आहे, तुमच्या नवरा बायकोंमध्ये कलह आहे, तुमच्या नवरा बायकोमध्ये वादविवाद आहे, मोठे वादविवाद म्हणते, छोटे वादविवाद, काही तुमच्या घरात कटकटी आहे, शांतता नाही आहे, तुमच्या घरामध्ये कंटिन्यू वादविवाद, आजारपण चालू आहे, जे काही आहे, जे काही प्रॉब्लेम आहे ते मारुतीराया मारुतीरायांच्या चरणी सोडून या आणि निश्चिंत होऊन या. तुम्ही फक्त ही सेवा करून जरी आले तरी पण तुम्हाला इतकी पॉझिटिव्हिटी जाणवेल, इतकं शांत वाटेल घरी आल्याच्या नंतर की मी तुम्हाला सांगू पण शकत नाही. त्याचप्रमाणे अजून एक करायचं आहे, ज्या ज्या वेळेस तुम्ही मारुतीरायाच्या मंदिरामध्ये जाणार आहे किमान एक वेळा, एवढं तर आपण करू शकतो, किमान एक वेळा हनुमान चालीसा वाचायची आहे. एवढं तर आपण सहज करू शकतो, सहज सहज करू शकतो. दर शनिवारी जाऊन मारुतीरायाचं दर्शन घ्या, दर शनिवारी जाऊन तिथे तुम्ही हनुमान चालीसा बोला, पहा किती बदल तुमच्या जीवनामध्ये होतो. जे काही निगेटिव्हिटी आहे, जे काही तुमचे शत्रू आहे ते तुमच्यापासून लांब पळतील आणि जे तुमचे मित्र आहे, जे तुम्हाला हवे हवेसे वाटतात ते तुमच्यासोबत बोलण्यासाठी तडफडतील, त्यांची तगमग चालू होईल, सल्ला मागण्यासाठी तुमच्या मागं पुढं मागं पुढं लोकं फिरतील आणि जे कोण तुम्हाला निग्लेक्ट करतात ती लोकं सुद्धा ती लोकंसुद्धा तुमच्या अवतीभोवती फिरतील. नसेल तर करून पहा, कारण हनुमान हनुमान महाराजांच्या मारुतीरायांची जर सेवा जर केली, फक्त हनुमान चालीसा जरी बोलली आणि फक्त दर्शन जरी घेतलं तरी पण इच्छित मनोकामना ह्या पूर्ण होतात. फक्त तुम्ही सुरुवात करा, मनात भाव ठेवा, एक हजार एक टक्का सर्व इच्छा, सर्व प्रॉब्लेम दूर होतात, सर्व इच्छा पूर्ण होतात. फक्त सुरुवात करा आणि पॉझिटिव्हिटी ठेवून करा. तर व्हिडिओ अगदी अगदी खूप असा महत्त्वाचा आहे, खूप महत्त्वाचा आहे. ज्यांना साडेसाती आहे त्यांनी तर ह्या शनिवारपासूनच सुरुवात करा. काही जास्त लागत नाही, घरातल्याच वस्तू आहेत, ज्या घरात आहेत त्याच वस्तू आहेत, सहज करू शकता. आता तुम्ही म्हणाल ताई आम्हाला वेळ नाही मंदिरामध्ये जायला, मग आम्ही घरी करू शकतो. हो, घरीही करू शकता, काहीच हरकत नाही. फक्त समजायचं, फक्त इमॅजिनेशन करायची की मारुतीराया माझ्या समोर आहेत आणि मी मारुतीरायांना समोर हे करायचं, समोर असा इमॅजिनेशन करायची माझ्या समोर आहे. तुमच्या देवघराच्या समोर हातपाय स्वच्छ धुवून आसन टाकून मंदिराच्या समोर बसायचं, तिथं जी इच्छा आहे ती बोलायची. हनुमान चालीसा तुम्ही एक वेळा, तीन वेळा, पाच वेळा, सात वेळा, विषम प्रमाणामध्ये कितीही वेळा वाचा, कितीही वेळा वाचा, तुमची जशी इच्छा आहे तशी, आणि तुमची इच्छा बोला. पहा तुमची इच्छा पूर्ण होणार, एक हजार एक टक्का पूर्ण होणार. चला आता व्हिडिओ खूप मोठा होत असेल त्याबद्दल माफ करा, पण पण खूप महत्त्वाची माहिती आहे म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलची सेवा स्वामींचरणी दिली. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.